महाराष्ट्रातलं सरकार हे गेंड्याच्या चामडीचं आहे हा आरोप विरोधी पक्ष या नात्याने आम्ही करत होतो. तर मूक, बहिरा आणि आंधळ आहे हे देखील आम्ही वारंवार त्यांच्यावर आरोप करताना नव्हे तर त्यांच्या अनुभवाच्या अनुषंगानं आम्ही प्रतिक्रिया देत असताना ही वस्तुस्थिती नमूद करत होतो. मात्र गेंड्याच्या कातडी आणि मूक, बहिरं, आंधळं याच्या पलीकडे आता हे सरकार रसातळाला आणि अधोगतीला आणि पूर्वावी महाराष्ट्राला लाजीरवाणा असा प्रकारचा कारभार यांचा चालू आहे. आणि आता हे सरकार बेश्रम आहे. हे सरकार नसून हे दलालांचं कडबोळ आहे आणि महाराष्ट्रभर त्यांनी चालवलेली दलाली हा त्यांच्या बेश्रमपणाचा कळस आहे. एकामागे एक, एकामागे एक प्रकरणं ही येत आहेत आणि बेश्रम म्हणण्याचं कारण पण या ठिकाणी मी सांगू इच्छितो. पुण्याला जैन बोर्डिंग, जैन मंदिराच्या जमिनीचा झालेला व्यवहार, त्यामध्ये सिद्ध झालेला भ्रष्टाचार, यावर सरकार म्हणून काय केलं तर झालेला सर्व ठराव जो करार आहे तो रद्द केला. झालेली जी रजिस्ट्री होती ती रद्द केली. म्हणजे तुम्ही चोरी झाली हे कबूल करता आणि चोरी कबूल झाल्यानंतर ती वस्तू वापस देऊन देते, ठेव खाली ठेव घालून, असा जो भोंगळा कारभार आहे हा भोंगळा कारभार सरकारकरवी सुरू आहे. अहो, तुम्ही जैन बोर्डिंगच्या सगळ्या एकंदरीत जमिनीचा व्यवहार जो आहे त्यामध्ये निष्पन्न निघतं की नियमाबाह्य झालं. मग नियमाबाह्य झाल्यावर तुम्ही काय कारवाई केली? जे मुख्यमंत्र्यांच्या घरातले जे धर्मदाय आयुक्त आहे त्यांच्यावर बेकायदेशीर कृत्य केल्याबद्दल आपण FIR दर्ज केला का? आपण धर्मदाय आयुक्तांना निलंबित केलं का? त्यांना बडतर्फ केलं का? रजिस्ट्री करताना चुका झाल्या असतील त्यांच्यावर कोणची कारवाई केली? हे काहीही केलं नाही. इथपर्यंत क्लीन चिट तरी देत होते, आता क्लीन चिट पण देण्याच्या भानगडीत पडत नाही. इतका बेश्रमपणा हा नव्याने महाराष्ट्राला पाहावा लागतो. हे पुरोगामी महाराष्ट्राचं, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि ज्याला आपण सांस्कृतिक राजधानी म्हणून ज्या पुण्याला चा उल्लेख महाराष्ट्रात आणि देशात हा होत होता, त्या पुण्याला आता भ्रष्टाचाराच्या माहेरघर हे या सरकारच्या काळामध्ये लागलेलं एक पालुपद दुर्दैवानं या ठिकाणी म्हणावं लागेल. कारण पुण्यामध्ये असे व्यवहार सातत्याने झालेले आहेत. आता कुठेतरी दोन प्रकरणं पुढे आलेले आहेत. मात्र हे दोन प्रकरणं नाही, हे फार मोठं एक स्कॅन्डल आहे, फार मोठं एक रॅकेट आहे. आणि ह्या रॅकेटची जी पाळंमुळं आहेत ही दुसरी तिसरीकडे कुठे नसून ही संपूर्ण जी आहे ही देवेंद्र फडणवीस सरकारच्या माध्यमातून हे रॅकेट चालवल्या जात आहे.
मग जो हायवेच्या बाजूच्या जमिनीचा असेल विषय, पुण्याला जो रिंग रोड होऊ घातलाय त्या रिंग रोडमध्ये जमिनी खरेदी करून, स्वस्तात जमिनी खरेदी करून मोठ्या महागात विकण्याच्या अनुषंगानं सुरू असलेलं कारस्थान आणि स्कॅन्डल असेल. एवढंच नाही तर आता जो पार्थ पवारांच्या संबंधित असणारा व्यवहार जो आहे, या व्यवहारामध्ये किती मोठ्या प्रमाणावर मॅनिप्युलेशन झालं, किती मोठ्या प्रमाणावर शासकीय दस्तावेजांमध्ये खोडतोड आणि त्यामध्ये भ्रम निर्माण करणारा एकंदरीत प्रकार झाला, हा आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. मात्र एवढंच नाही, तो नोंदणी झाली एवढंच नाही तर IT park म्हणून त्याला ताबडतोबीनं 24 तासात परवानगी दिल्या जाणं, इतरही काही शासकीय खात्यांच्या परवानग्या त्यांना तशाच पद्धतीने मिळणं, याचा अर्थ हा होतो की एकटा हा उपमुख्यमंत्री अजित पवार नव्हे तर हा संघटित गुन्ह्याचा एक प्रकार आहे. आणि त्या संघटित गुन्ह्यामध्ये मंत्रालयातले विविध मंत्रालय जे हेही या पुण्याच्या गैरव्यवहारामध्ये त्यांचे हात त्यामध्ये गुंतलेले आहेत. ते या सगळ्या व्यवहारामध्ये जबाबदारीनं लिप्त स्वरूपामध्ये त्यांची एकंदर भूमिका राहिलेली आहे. आणि याही व्यवहाराचं काय केलं तर याही व्यवहाराचं सांगत असताना तो एकंदरीत जी रजिस्ट्री आहे तो व्यवहार रद्द करतोय म्हणतो. अहो, हा बेश्रमपणा शोभतो का देवेंद्रजी आपल्याला? आपण चुका झाल्या हे कबूल करता आणि रद्द करून थांबता, यावर कोणची कारवाई केली? आपण कंपनीवर कोणची कारवाई केली? आपण यामध्ये FIR कोणावर दाखल केला? याच्यावर कोणची पुढे कारवाई होणार आहे? काही नाही. चौकशी नावाचा एक बागुलबा उभा केलाय आणि प्रकरण थंड करायचं, थंड करून खायचं आणि ते प्रकरण थंड होत नसेल तर इतर ठिकाणी इतर काही गोष्टी ज्या आहेत त्या पुढे आणायच्या, त्याच्यावर वाद तयार करायचे, मूळ विषय, मूळ जो झालेला भ्रष्टाचार तो लपवायचा, हा एकंदरीत चालत असणारी जी मोटस ऑपरेंडी आहे या अनुषंगानं हे सरकार बेश्रम सरकार म्हणून समोर आलेलं आहे. ही अत्यंत महाराष्ट्राचं, पुरोगामी महाराष्ट्राचं दुर्दैव आहे, हे दुःखाने या ठिकाणी नमूद करू इच्छितो. मात्र याच्यावर न थांबता पुढे जाऊन या सर्वांची चौकशी झाली पाहिजे. एका दुक्का जे प्रकरण समोर येतात त्याची नाही. आम्ही हा व्यवहार होतोय याचा बरेच दिवसापासून हे सांगितलं होतं पुणे भेटीमध्ये. अनेक लोक या गोष्टींचा घेऊन मुद्दे घेऊन हे काम करत होते. मात्र वेगवेगळे ऍक्टिव्हिस्ट आणि वेगवेगळ्या स्वरूपामधून प्रकरणं पुढे आल्यानंतर ते कशी दाबल्या जातात हे देखील एक समाज स्वास्थ्याचं एक लक्षण आहे. कारण आलेला मुद्दा हा एकदम परवा आला आणि तो कुठेतरी सगळ्यांना माहीत झाला आणि मग गोंधळ उडाला आणि मग रद्द झाला असं नाही. तर एकंदरीत ह्या सर्व गोष्टींमध्ये जी भूमिका सरकार म्हणून असली पाहिजे ती सरकारची भूमिका.
ही झालेले एक डेअरीचे जो व्यवहार आहे तोही पुढे आलेला आहे. आणि त्या डेअरीची जमीन आधीच 35 एकरापेक्षा अधिक जी जमीन आहे ही विकल्या गेलेली आहे, हिचाही व्यवहार झालेला आहे. तो व्यवहार होत असताना तो व्यवहार ही जी कंपनी आहे पार्थ पवारांच्या नावाच्या वर असणारी कंपनी, या कंपनीने अजून एक शासकीय जमीन तिथे घेतलेली आहे. आणि ती शासकीय जमीन घेत असताना तिला पतपुरवठा कुठून झाला, तर काही दौंड साखर कारखाना जो आहे प्रायव्हेट लिमिटेड काही, त्या दौंडच्या कारखान्यातून त्यांना निधी मिळाला. म्हणजे हा गुन्हा जो आहे तो करत असताना आलेला पैसा कुठून कुठून आला याची धागेदोरे तपासले पाहिजे. त्यांनी या पैसे कसे दिले या कंपनीला तेही तपासून बघितलं पाहिजे. त्यामुळे जे आज पूर्वीचे झालेले सर्व व्यवहार आहेत तेही तपासल्या जायला पाहिजे. त्यामुळे सरकार न खाऊंगा न खाने दूंगा हे मोदी जे म्हणाले होते त्याच्या अगदी उलट हा कारभार सुरू आहे. आणि नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष यांच्यात जर नैतिकता उरली असेल, माझं त्यांना आव्हान आहे, तर उरली असेल तर त्यांनी पुण्याच्या सर्व जमिनींचा व्यवहार या संदर्भात एक श्वेतपत्रिका काढावी, नंबर 1. नंबर 2, ज्या मुंबईच्या SRAच्या आणि इतर ज्या जमिनी ज्या दिल्या जातात त्या अगदी भाजपचं कार्यालय आणि त्या ठिकाणी सांगत असताना देवेंद्र फडणवीस हे चांगले वकील आहेत, नेता म्हणूनही ते वारंवार निवडून आले असल्यामुळे त्या संदर्भातही कुठलाही आक्षेप घेण्याचं कारण नाही. मात्र मुंबईच्या भाजप कार्यालयाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात एक खूप चांगले अभिनेते आहेत याचा प्रत्यय आला आणि त्यांनी सांगितलं की नियमानुसार केलं, अगदी काटेकोर पद्धतीने केलं. अरे किती खोटं बोलता. ती मुळात जमीन सरकारी जमीन आपण कुठे घ्यायला लावता 10% मग पुन्हा फिरवा फरवी करता. या अशा गोष्टी या करणं मुख्यमंत्री पदाच्या माणसाला शोभत नाही. त्यामुळे मुंबईवर लोकशाहीचा अधिकार आहे, त्या श्वेतपत्रिकेवर संपूर्ण एक दिवस चर्चा करावी. श्वेतपत्रिका दिल्याच्या 8 दिवसानंतर पुढच्या 8 दिवसात या सगळ्यांवर चर्चा करावी आणि एकदा दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या, हे असणारं आव्हान आहे. असेल हिंमत मोज किंमत, हे देखील या निमित्तानं आव्हान देत असताना सर्व हे जे गोडबंगाल आहे, आपण समृद्धीचं गोडबंगाल लपवलं, शक्ती महापीठाचं आता नवीन एक स्कॅन्डल आपण आणत आहात, जमिनी हडपण्याचा आपला सगळा उपक्रम हाच सुरू आहे. त्यामुळे या सर्व दलालीमध्ये हे सरकार काम करत असताना शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या अनुषंगानं त्यांना काही देणं घेणं नाही. त्यांना शेतकऱ्याच्या प्रश्नाच्या वेळेस अर्थ पैसा कुठून उपलब्ध करून द्यायचा तो प्रश्न पडतो. या व्यवहारात कुठून पैसा आला हे तपासण्याचं सदसद्विवेक बुद्धी आणि नैतिक जबाबदारी त्यांची आहे, हे देखील या निमित्तानं आम्ही सांगू इच्छितो. आणि या संपूर्ण जो माफिया, सरकारमधील माफिया जे आहेत, पहिले माफिया हे बाहेर राहत होते आणि सरकार कुठेतरी त्यांना हस्तक म्हणून वापरत होते, आता हस्तक बिस्तक कोणीच नाही, आता मंत्रालयच दलाल चालवत आहेत. या असणाऱ्या चित्राच्या अनुषंगानं या संदर्भात जनता शांत बसणार नाही आणि हा काँग्रेसचा किंवा इतर कोणाचा विरोधी पक्षांचा हा प्रश्न राहिलेला नाही.
आता हा प्रश्न महाराष्ट्राचा झालेला आहे आणि महाराष्ट्रातल्या 14 कोटी लोकांनी आता या संदर्भामध्ये आवाज उठवला पाहिजे आणि ते निश्चित उठवतील. ही काँग्रेसच्या विचारधारेच्या अनुषंगानं असणारी आमची ही भूमिका आहे आणि या संदर्भामध्ये आम्ही तीव्र आमचा आक्षेप, संताप आणि आम्ही केलेल्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारने तात्काळ पूर्ण करावं ही आमची असणारी मागणी आहे.
सर, बीड 24 तासनी हा प्रकार उघडकीस आणल्यानंतर काल अजित पवार प्रथमच समोर आले माध्यमांसमोर.